आज आपण सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. अ, आढावा मतदारसंघाचा कौल जनतेचा अ, या माध्यमातून आपण आज अ, मतदारसंघाची काय परिस्थिती आहे आणि येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण अ, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार होईल, आपल्यासोबत अ, मतदार आहेत. अ, काय वाटतं एकंदरीत परिस्थिती सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण आमदार होईल?
हा, तुम्हाला सांगतो, सिल्लोड सोयगाव आता सत्तर शेटची दहशत इथं.
हां
सत्तर शेट जो पैसा आहे, करोड रुपये सरकार जो तो पाच हजार मतदान वाटणार आहे.
हं.
गरीब माणूस त्याच्या विरोधात निवडून येणार.
हां.
गरीब माणूस कोणी असो, दगड बी असला तो म्हणतो कुत्रं निवडून येईन, तसं दगड बी निवडून येईन त्याच्या विरोधात. तो म्हणतो कुत्रं निवडून येईन, तसं दगड बी निवडून येईन, सांगून देतो.
या मतदारसंघामध्ये अब्दुल सत्तार यांनी काम केलेले का?
ना कोणाचं काहीच केलं नाही, मी सांगतो तुम्हाला, काहीच नाही केलं,
काहीच काहीच केलं नाही. अ, तुमच्या गावामध्ये काम झालेले काही विकास काम झाले?
काहीच नाही झाले. कोणा दाखवा, यांना सांगा, त्यांना सांगा, त्यांना मंदिराचे आमका हे कार्यकर्ते फक्त त्याचं नाव सांगते, मी त्याचा कार्यकर्ता नाही आहे.
बरं. अ, काय वाटतं एकंदरीत मतदारसंघाचं काय आमदार?
ये मतदार संघ में सत्तार सेठ के सिवा कोई विकास काम नहीं कर सकता, क्योंकि सत्तार सेठ ने इतने विकास काम करे हुआ सिल्लोड सोयगांव विधानसभा के अंदर कि शायद कोई नवा नेता मिल नहीं सकता महाराष्ट्र में। सत्तार सिवा सत्तार सेठ सिवा कोई नेता चलता नहीं।
ये हिंदू नहीं है, अभी तुमको बोलता मैं,
तुम्हारे तुम्हा तुम्हारे गाव में विकास हुआ क्या?
हमारे गांव में बहुत विकास करे सत्तार सेठ ने।
जान दे
विकास
पानी के टाकी, तालाब का पानी की समस्या हल करे, फिर लोगों को रोज़गार नहीं, रोज़गार की बहुत से योजना लाए।
जिसका उसका
शेतकरी की कोई तकलीफ हुई तो सत्तार सेठ सबसे पहले आगे रहते। कोई संकट में, मौत मट्टी में, अच्छे बुरे में सत्तार सेठ के सिवा कोई नहीं आ सकता।
तुम्हाला काय वाटतं?
अब्दुल सत्तार, अब्दुल
अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार निवडून येत नहीं.
सत्तार, अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार
अब्दुल सत्तार.
अरे देखो, ये अभी एक बोलता तुमको भैया
अब्दुल सत्तारनं लय विकास कामं केले, या तालुक्याचा लय विकास केला. अब्दुल सत्तार सारखा माणूस नाही आहे.
नहीं,
अब्दुल सत्तारच्या विरोधात उभा राहणारा उमेदवार पण नाही आहे तालुक्यात.
मी तौसिफ
अब्दुल सत्तार
बरं, काय वाटतं?
मी तौसिफ पठाण, उंडणगाव.
हां,
उंडणगाव हे सिल्लोड सोयगाव तालुक्यातील विविध विकास कामाचे जे काम करू लागले ते अब्दुल सत्तार साहेब करू लागले. उंडण गावात पाणीचा प्रश्न लय दिवसापासून पाण्याचा प्रश्न आहे. साहेबांना आम्हाला विहिरीसाठी दोन तळामध्ये तळ्यामध्ये तत्काळ दोन विहिरी मंजूर करून दिली. ते विहिरीचं काम खोदकाम झालेलं आहे, ते विहीर बांधलेली आहे. तीन लाख लिटरची पाणी क्षमताची पाणी टाकली. अभ्यासिका ग्रंथालय नाही होता उंडण गावात, ग्रंथालय मंजूर करून दिला, त्याचं बांधकाम झालेलं आहे. त्याच्यानंतर तीन लाख लिटरची पाणी टाकली, नवीन बांधकाम तलाठी भवन केला. त्याच्यानंतर अब्दुल सत्तार साहेबांनी ती स्मशानभूमीसाठी कोली कोली जाती जमातीसाठी स्मशानभूमी दिली.
भैया अब्दुल सत्तार चुन के नहीं आता, मैं बोल रहा अरे हम भी मेरे में बोल रहे ना, काय को हमको ये कर रहे, नहीं आता अब्दुल सत्तार, मैं अकेला है ये सब है,
खंडोबा महाराज खंडोबा मंदिरचा सभागृह दिला सभागृह दिला आणि उंडण गावात भरपूर असे काम आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे योजना प्रत्येक महिलाला पंधराशे रुपये महिना चालू आहे.
आता नहीं अब्दुल सत्तार चुन के नहीं आता,
त्याच्यात कोणी महिलाला पंधराशे रुपये आले, ज्याला नाही आले तर त्यांना साडेचार हजार रुपये एकदाच आले. त्याच्यानंतर आज आम्ही सकाळपासून पैठ्याचा वा साहित्य केला, संसार संसार उपयोगी वस्तूचा आम्ही साहित्य केला.
मैं बोल रहा अरे सरकार की योजना है, सरकार दे रहा ना.
बरं, काय वाटतं तुम्हाला?
सत्तार, अब्दुल सत्तार साहेब.
अब्दुल सत्तार. एकंदरीत या मतदारसंघामध्ये काय वाटतं सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ?
ओ भैया सुलिया सरकार ये पूरे कार्यकर्ते उनके.
सिल्लोड सोयगाव विधानसभेत आमदार नामदार अब्दुल सत्तार साहेब यांचा आताही सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान हे असं आहे का त्यांच्या बाजूनेच त्यांचा कौल आहे.
पुरे कार्यकर्ते उनके सत्तार शेट नाही आत- निवडून येत नाही सत्तार शेट.
आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमचा शिवसेना पक्ष म्हणजे आमचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे आमदार नामदार साहेब यांनी भरपूरशा अशा योजना आमच्या तालुक्यात विकास कामाच्या आणि प्रत्येक गावात सभागृह, गट्टू प्रत्येक गा ठिकाणी विकासच विकास झाला आहे.
करे ए कोळी आहे का मुसलमान आहे तू? कोळी आहे का मुसलमान? बाकी नाही विचारत तुला, कोळी का मुसलमान आहे? हो ऐकून घे, कोळी का मुसलमान आहे? त्याला एकच सांगा, सत्तर निवडून येत नाही, बस विषय खतम, एवढंच बोलायचं. काही नाही, त्याचा पैसा लय पाच पाच हजार वोटिंग देणार आहे तो.
त्यामुळं नामदार अब्दुल सत्तार यांना कोणतीच अडचण नाही.
अब्दुल सत्तार लय मतानं पडणार आहे,
बरं, एक एकंदरीत आपण या ठिकाणी बघितलं की अ, आमदार अब्दुल सत्तार सभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. अ, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा कोण आमदार होईल, तर काय परिस्थिती आहे? तर आपल्यासोबत या ठिकाणी अ, क- बाबा आहेत. बाबा, काय सांगाल, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होईल?
सि सि सिल्लोड स सभा वित मतदारसंघामध्ये नवीनच माणूस निवडून देण्यात यावा. आता गंज झालं आहे राजकारण एकाचे, काही दुसऱ्या लोकांना चान्स भेटला पाहिजे.
तर काय वाटतं, बदल होईल का यावेळेस?
हा बदल होईल.
काही नवीनबद्दल हां.
नवीन पाहिजे. कोण आमदार अब्दुल सत्तार काम नाही करते का?
की सांग हो टाईम यार.
काय मग बरं बरं बाबा, काय वाटतं?
निवडून येणार नवीन माणूस निवडून येणार. मतदार संघात सत्तार शेठ निवडून, त्याचं करोड रुपयात द्या पण निवडून येत सत्तार शेठ.
काय होऊन काही कामं केली नाही काय?
काहीच केलं नाही त्याला. कोळ्याच्या हातावर पुऱ्या तुरी टुरलाच्या मोठ्या मोठ्या
कोळी समाजात जात वयाचं प्रमाणपत्र भेटलं का नाही?
भेटलंच नाही. मेले कोळी लोक पुरे मेले, पण कोळ्याला मतदान नाही भेटलं. हे काय जाती परमान नाही भेटलं कोळ्याला.
कोळी
नुसतं चॉकलेट ठेवला सत्तार शेठ, चॉकलेट.
काम वगैरे काही नाही करत
काहीच केलं नाही सत्तार शेठनं. आज लोक कोणाला काष्ट दिलं नाही.
नाही.
नाही सांगा कोळ्यानं कोणाला काष्ट दिलं म्हणून. वीस हजार रुपये दिले तर काष्ट भेटतं, वीस हजार रुपयात काष्ट भेटतं.
तर या ठिकाणी आपण बघितलं की अ, कोळी समाज बांधवांचा जो अतिमहत्त्वाचा विषय की जात वैधता प्रमाणपत्र, तर बाबाच्या आक्रोशामधून या ठिकाणी आपल्याला अ, त्यांच्या भावना आपण अ, जाणून घेतल्या की या ठिकाणी त्यांना जात वैधता प्रमाणपत्र अ, आमदार अब्दुल सत्तारांनी अ, मिळवून दिलं नाही. अ, चालेल. या आढावा मतदारसंघाचा कौल जनतेच्या या माध्यमातून आज आपण सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आलो आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत अ, नऊ तरुण मतदान आहेत. अ, मित्रा, काय वाटतं एकूण तरी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार होईल?
अरे आम्ही कोणाला भीत नाही, कलेक्टरला भीत नाही आम्ही.
अब्दुल सत्तार, सुरेश बनकर, प्रभाकर पलकर, सुनील नेतकर, काय वाटतं?
आम्हाला जसं मग एक मत आहे की सत्तर शेठ साहेब आहे आमचे सिल्लोड तालुक्यामधले, बरोबर, पालकमंत्री आहे, जिल्हा परिषद ते आपलं या.
हां हां हां
तर आमचं एक असं एक मत म्हणणं आहे की आज मी चहा इकरलो, राईट, चहा इकायच्या अगोदर मी कुठेतरी चपराशी किंवा काही असतो, काष्ट कधी माझ्यापाशी असतं.
हां हां
आज आमचं काष्ट वीस हजार रुपयाला होतं, ते फुकट निघावं म्हणून ते वीस हजार रुपये वीस हजार रुपये काय बद्दल घेतं घेऊन सरकार, काय अडचण काय?
हां
आम्ही आदिवासी एस टी, आम्ही सत्तर शेठ साहेबाला गण मान्यता करू लोक, साहेब आमची मान्यता तुम्ही एक फर्चर म्हणून तुम्ही एक एक समजा आमची एक गोष्ट समजून घ्या तुम्ही की आमचं कास्ट व्हॅलिड काढून द्या.
आमचा आम्ही आता परवा दिवशी सिल्लोड सिल्लोडला आमचा एक मोर्चा झाला होता आदिवासी, तर आम्ही तिथे गेलतो, तर आमचं सत्तर शेठ साहेब त्याच्या कार्यालयाला नव्हते, तर आम्ही मोर्चा संपून इकडं आलतो.
अ, भैया, अ, जात वैधता प्रमाणपत्र अद्यापही आपल्याला मिळालं नाही.
नाही, मिळालंच नाही आम्ही.
मिळालं नाही.
तर वीस हजार रुपये येतात ते, तर आमच्या वीस हजारने मी चाय करू, बरोबर आहे ना?
वगैरे काय निघत नाही का? काय
कास्ट विलेट आमचं निघत नाही. आणि जो आमचा आमदार अब्दुल सत्तार साहेब आहे, ह्या सिल्लोड तालुक्याचे मंत्री, पालकमंत्री, त्याला आम्ही एक मोर्चा ठरला होता. आमचा एक मोर्चा सिल्लोडला झाला होता. ते त्याच्या एक कार्यालय कार्यालयावर ते तिथं नव्हते. आम्ही मोर्चा मांडला उन्हातानामध्ये. कास्ट कासाठी? आमच्या कास्टासाठी. आका आकाश पाडाळे आकाश पाडाळे हे धोत्र्याचे हे धोत्र्याचे हे आम्ही ते पुढे असताना आम्ही त्याच्या सपोर्टवर त्याच्या मागे मागे हिंडलो. कोण तो आकाश पाडाळे आमच्यासाठी कुठे कुठे चालला हे आम्हाला माहिती आहे. पण एक पालकमंत्री साहेब अब्दुल सत्तार साहेब तै तैसे
बोलू द्या ना तुम्ही. अरे बोला, बोल भैया, ओ भैया, तू बोल, तू बोल, बोल तू.
आमचं एक कास्ट एक अब्दुल सत्तार अब्दुल सत्तार साहेबासाठी आम्हाला एक आमचं एक मान्यता आहे, आमची एक कास्ट व्हॅलिडची ते काढावं आमचं एक समाजासाठी. आमचं एक का आमचा समाज एवढा मागे आहे, एवढा मागे आहे. आमच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरनं एक सांगेल होतं की आमचे आदिवासी डोंगरातले रानातले यायला कास्ट विलीत मिळव, पण ते कास्ट विलीत कधीच निघत नाही. आमचं एक कास्ट विलीत निघावं आमची हीच मा प्रार्थना आहे. आणि आदिवासी समाज आमचा एक गरीब, बस एवढंच म्हणणं आहे. दुसरं.
ठिकाणी खूप मोठा विषय अ, जात वैधता प्रमाणपत्राचा आहे आणि या मित्राने त्याची भावना आपल्यासमोर या ठिकाणी व्यक्त केली की अ, आमदार अब्दुल सत्तार ही अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री असतानाही त्यांना जात वैधता प्रमाणपत्र या ठिकाणी मिळत नाही आहे. एकंदरीत बघूया की मतदारसंघामध्ये आमदार अब्दुल सत्तार यांना अ, आदिवासी कोळी समाज बांधवांचा विषय मार्गी लावतील का? वाटतं एकंदरीत सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अ, कोण होईल आमदार?
यावेळेस ना मशाल चिन्हाचा आमदार होणार आहे. मशाल.
मशाल चिन्ह.
हा, भाजपवाले ना चाले ना शिंदे गटना चाले, मिंदे गटना चाले.
बरं, तर अ, ठाकरे गटाचा या ठिकाणी उमेदवार राहील का?
हा हा, राहीन ना, राहीन ना.
कोण राहील?
रंगनाथ नाना काळे.
रंगनाथ नाना काळे.
हा, तर राष्ट्रवादीची युती ना आमची, युती ना.
हे तर राष्ट्रवादीचे. युती का? बरं, या ठि युतीमध्ये या ठिकाणी रंगनाथ नाना काळे हे अ, ठाकरे गटाकडून उमेदवार असतील असं या बाबांना वाटतंय. हां,
बोले कॅन्सल झाले, तुम्ही आता हे पाठवून आले. मी लोकांच तिथे कामाला आहे, शेण फेकतो, पुरे लोक सांगून तुम्हाला मी ताबड्याच तिथे कामाला आहे. हा, आणि ते आमच्यावर बळजबरीच लोक हे करते. आम्ही पत्रा शेड मारून राहिलो, लोकांकडून पैसे घेतले. हा, मग आमचं काय आहे? आमचं काहीच नाही. आमच्या मागे पुढं आहे का नाही काही? आमच्याकडे पाहता का नाही तुम्ही काही?
बरं,
हा,
अ, या ठिकाणी भाऊसाई विषय खूप गंभीर आहे की या भाऊला अ, घरकुल नाही आहे आणि भाऊला पत्राच्या घरामध्ये राहावं लागतं आहे.
आमचा अजून घरकुल नाही, दारकुल नाही, काहीच नाही, पत्रा शेड. हा.
नक्कीच आम्ही प्रयत्न करू की आमच्या माध्यमातून तुम्हाला घरकुल उप- उपलब्ध करून देऊ. काय वाटतं, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होईल?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचा. हो. महाविकास आघाडीचा या ठिकाणी उमेदवार कोण असेल?
आता सध्या तर रंगनाथ नाना गाडीची तयारी चालू आहे राष्ट्रवादीकडून.
बरं. राष्ट्रवादीकडून.
हां,
बरं. अ, काही आपलं भाजपचे काही लोक तिकडे येण्याची काही चर्चा
चालू आहे, ती चर्चा चालू आहे, ते मशालमध्ये प्रवेश करायला करू आले म्हणून.
आहे ना?
हो.
तर कोण कोण त्यांची नावं काय वगैरे काही माहिती का?
अजून सध्या काही नावाचं काही आहे ना, पण फक्त असं चालू आहे का ते म, म, उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये प्रवेश करणार आहे म्हणून.
तर कोण एकंदरीत सुरेश बनकर,
सुरेश बनकर आहे, सांडू लोखंडे आहे, इद्रिस मुलतानी आहे, यांच्या नावाची चर्चा ऐकली अजून.
अजून चर्चा आहे. बरं, एकंदरीत त्या ठिकाणी अ, सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अ, महाविकास आघाडीचा अ, आमदार या ठिकाणी होईल आणि आताच त्यांनी सांगितलं की भाजपचे काही लोक हे महाविकास आघाडीमध्ये अ, प्रवेश करतील आणि त्या ठिकाणी ते जाऊनही आलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून. अ, काय वाटतं एकंदरीत की मतदारसंघामध्ये अ, काय वाटतं, काय संघाचा आमदार कोण होईल?
बोला ना. अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तारच
कामं आहे, कामं केलेलं त्या माणसानं.
काम आहे, कामं केलेली. तुमच्या गावामध्ये एखादं काम काय केलं?
हो, भरपूर कामं केले आमच्या गावात.
काय काय केलं एखादं काम सांगा
सिमेंट रस्ते, शाळेचं काम केलं, दवाखाना, रोड, स पाणी, सगळे काम चालू आहे.
अजून? तुम्हाला काय वाटतं?
अब्दुल सत्तार येणार आहे.
अब्दुल सत्तार
हो, विकास कामावर येणार आहे. लय कामं केले अब्दुल सत्तारना.
विकास कामात
अब्दुल सत्तारला तोडत नाही या तालुक्यात.
थोडंच नाही.
त्याच्या उभे विरोधमध्ये उभं राहिला माणसंच भेटू राहिले नाही दुसऱ्या पार्ट्याला.
तुम्हाला काय वाटतं?
अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार. अ, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
आमचा सिल्लोड तालुक्यामध्ये अब्दुल सत्तार.
अब्दुल सत्तार.
मग बोलता अब्दुल सत्तार आता नाही.
एकंदरीत या मतदारसंघामध्ये आमदार अब्दुल सत्तार या ठिकाणी आ- पुन्हा आमदार होतील या ठिकाणी आपल्यासोबत सांगितलेलं आहे.